नांदूर मधमेश्वर धरणातून तब्बल सत्याऐंशी हजार क्युसेक पाण्याचा प्रचंड विसर्ग सुरू करण्यात आला. या महाविसर्गानं गोदावरी नदीला उग्ररूप प्राप्त झालं असून कोपरगाव शहरातून वाहणाऱ्या नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली. दरम्यान राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज मौनगिरी सेतू म्हणजेच लहान पूल पाण्याखाली गेलाय. पुलापर्यंत पाणी पोहोचल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वाहतुकीवर देखील अंशतः परिणाम झालाय. नदीकाठच्या वस्त्या, शेत जमीन व पूरग्रस्त भाग धोक्याच्या झोनमध्ये आल्यानं प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला. नागरिकांनी नदीकाठापासूनच दूर राहावं तसेच सुरक्षित स्थळी हलवावे असे आवाहन तहसील प्रशासन आणि पोलिसांकडून करण्यात आलं. गोदावरीच्या वाढत्या पाणी पातळीमुळे कोपरगावकरांमध्ये चिंतेचं वातावरण असून धरणातील पाण्याचा विसर्ग सुरू राहिल्यास परिस्थिती अधिक गंभीर होण्याची शक्यता वर्तवली जाते.
नक्कीच, आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर नागरिकांची जी आहे ती भरपूर जी गर्दी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळते आहे.
गोदावरी नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावं असे आवाहन कोपरगावचे तहसीलदारांनी केलं आहे. रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता नांदूर मधमेश्वर धरणामधून सत्याऐंशी हजार पाचशे एकोणपन्नास क्युसेक पाणी गोदावरी नदी पात्रामध्ये सोडण्यात आलं. तसेच अजूनही टप्प्याटप्प्यानं पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. तसेच पावसाचं प्रमाण लक्षात घेता पाणी विसर्गामध्ये देखील वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा गोदावरी नदी पात्रालगतच्या नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना तहसील प्रशासनाच्या वतीनं देण्यात आल्या असून गोदावरी नदीवरील लहान पूल रहदारीसाठी बंद करण्यात आलाय. तसेच नागरिकांनी पाणी बघण्यासाठी लहान पूल परिसरामध्ये मोठी गर्दी केली असून नगर परिषदेच्या वतीनं नागरिकांना दूर उभं राहण्याच्या सूचना यावेळी नगर परिषदेनं कर्मचारी होमगार्ड करत आहेत.